Audio Jungle.
सातवे तालुका पन्हाळा आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेस भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सातवे परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. संपूर्ण परिसर भगव्या झेंड्यांनी आणि घोषणांनी दुमदुमून गेला होता. भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय सुरेश हळवणकर यांनी सरकारच्या लोकाभिमुख योजनांची सविस्तर माहिती देताना मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, निराधार महिलांसाठी आवास घरकुल योजना, गावातील अंतर्गत रस्ते, पाणंद रस्ते तसेच गावामध्ये बस स्टॉप बांधणी ही सर्व विकासकामे सहा महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जातील, असा विश्वास नागरिकांना दिला. महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांमुळे महिला स्वावलंबी होत असल्याचे त्यांनी ठासून सांगितले. यानंतर जिल्हा परिषद उमेदवार डॉ. स्वाती पाटील यांनी रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण तसेच ग्रामीण विकासासंदर्भातील भविष्यातील विकास आराखडा मांडला. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, महिला बचत गटांना चालना देणे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ठोस पावले उचलण्यात येतील, असे त्यांनी जाहीरपणे सांगितले. यावेळी पंचायत समिती उमेदवार सौ. अलका तानाजी पाटील आणि शेतकरी संघटना उमेदवार श्री. बाजीराव पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन सर्व वक्त्यांनी केले. सभेस तालुका चिटणीस अमर लुपणे, तालुका अध्यक्ष अमरसिंह भोसले, बादल जाधव, सुरेश बेनाडे, डॉ. दीपक पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सातवे परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांचा उत्साह या जाहीर सभेत स्पष्टपणे दिसून आला. सत्यस्पर्श न्यूजकरता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश गोरड.